नमस्कार, मी आहे आंतरराष्ट्रीय मास्टर आणि फिडे ट्रेनर प्रथमेश मोकल आणि तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत बुद्धिबळाच्या वेगवेगळ्या कन्सेप्ट्स म्हणजे stalemate, checkmate, theoretical draw, threefold repetition, pin, skewer, decoy वगैरे वगैरे. ह्यांचा अर्थ काय आपण उदाहरणासहित जाणून घेऊयात. ह्यांचा अर्थ काय आणि ते कसं बोर्डावर अप्लाय होतं. तर पहिल्यांदा आपण बघूयात की एका वजिराने एका हत्तीने कशी चेकमेट करायची. हे बघताना आपल्याला चेकमेटचाही अर्थ नीट कळेल, ती कन्सेप्ट नीट लक्षात येईल. सोपी गोष्ट आहे तशी. चेकमेट म्हणजे राजाला चेक असणं आणि त्याला हलायला जागाच नसणं किंवा त्या जो पीस चेक देतोय त्याला मारता येणं शक्य नसेल किंवा चेकच्या मध्ये ब्लॉक करणं शक्य नसेल तेव्हा ती चेकमेट असते. तर आता बघूयात आपण की पहिल्यांदा काय केलं जातं. एका वजिराने प्रतिस्पर्ध्याचा राजा जितकं होऊ शकेल तितकं एजला ढकलला जातो. एक एक स्क्वेअर, एक एक फाईल किंवा एक एक रँक कव्हर केली जाते. राजा आणि वजीर दोघेही मिळून पुढे पुढे जात राहतात आणि शेवटी प्रतिस्पर्ध्याचा राजा ही शेवटच्या रँकमध्ये किंवा तो समजा उजव्या बाजूला असेल तर शेवटच्या फाईलमध्ये ढकलला जातो. त्यानंतर आपल्या राजाचा सपोर्ट घेतला जातो, त्याची गरज पडते आणि फायनली राजाच्या सपोर्ट असलेल्या स्क्वेअरमध्ये वजिराला आणून चेकमेट देता येते. हीच चेकमेट दुसऱ्या प्रकारेही करता येते. समजा पांढऱ्याने इथे वेटिंग मूव्ह केली, ब्लॅक A8ला गेला, किंग B6, king B8. आता इथे राजाने तिन्ही स्क्वेअर प्रतिस्पर्ध्याच्या राजाचे कव्हर केलेले आहेत एस्केपचे, तर क्वीननी बॅक रँकवर जाऊन चेकमेट देता येतं. चेकमेट म्हणजे आपण बघतोय की चेक आहे राजाला आणि कुठेही जायला जागा नाहीये, मध्ये कुठलाही पीस घालू शकत नाहीये किंवा वजिराला मारू शकत नाहीये. आता वजिरानंतर आपण बघूयात की हत्तीची चेकमेट कशी केली जाते. हत्तीची चेकमेट करताना एवढं सोपं नसतं, कारण वजिराचे इतके स्क्वेअर्स हत्ती एका वेळेला कंट्रोल नाही करत, तर स्टेप बाय स्टेप जावं लागतं. इथे बघा, हत्ती दोन्ही बाजूंचे स्क्वेअर्स कंट्रोल करतो. पद्धत तीच आहे, राजाला एजला न्यायचंय, राजाला मागे ढकलायचंय जितकं होईल तितकं. किंग F7, हत्तीने आणखीन स्क्वेअर कंट्रोल केले, किंग हलवला. आता हत्ती इकडे तर जाऊ शकत नाही, नाहीतर तो राजा मारून टाकेल, त्यामुळे पांढरा राजा जवळ आणतो, हत्तीला सपोर्ट राजाचा मिळत राहतो आणि तो एक एक स्क्वेअर कंट्रोल करतो. तर अशा परिस्थितीने आपण राजाला मागे ढकलले आणि एक लक्षात ठेवा, राजाला आत्ता दोन घरं आहेत आणि पांढरा चेकमेट करू शकतो. रुक H6 चेकनी, हा त्यांनी चेक दिला. आता हीच चेकमेट बघताना आपण एक बघूयात की स्टेलमेट कन्सेप्ट काय असते. जर का इथे हत्ती रुक H6ला न जाता G7 या स्क्वेअरला गेला, समजा पांढऱ्याने रुक G7 खेळलं, तर काळ्याच्या राजाला हलायला जागा नाहीये, पण त्याला चेकही नाहीये आणि त्याला दुसरी कुठली मोहरे नाही आहेत खेळण्यासाठी, म्हणजे त्याला कुठलीच मूव उरली नाहीये आणि त्याला चेकही नाहीये. ही परिस्थिती म्हणजे स्टेलमेट असते आणि डाव बरोबरीत सुटतो. ठीक आहे. आता स्टेलमेट ही समजा काळ्याकडे आणखीन मोहरे असतील, ही पोझिशन बघा, काळ्याकडे प्यादी आहेत, घोडा आहेत, पण समजा इथे पांढऱ्याने हत्ती H6ला खेळला तर घोडा हलू शकत नाही कारण राजाला चेक बसेल. राजा हलू शकत नाही कारण पांढरा राजा त्याचे दोन्ही स्क्वेअर कंट्रोल करतोय. प्यादी ब्लॉक्ड आहेत, प्रतिस्पर्ध्याचे प्यादी त्यांना अडवून आहेत, त्यामुळे प्यादीही मूव्ह करू शकत नाही. तर ही अनेक मोहरे असताना सुद्धा स्टेलमेट होते आणि डाव बरोबरीत सुटतो. आता प्रश्न असा येतो की एक उंट जर का फक्त बोर्डावर असेल तर जिंकता येतं का? उत्तर आहे की नाही. एक उंट हा मेट करू शकत नाही, ही Theoretical draw असते, म्हणजे ही ड्रॉ मानलीच जाते. हे खेळत राहणं नुसतं म्हणजे मूर्खपणा ठरेल, कारण उंटाने एका चेकमेट होणारच नाही. तुम्ही किंग हलवत राहिलात, जरी तुम्ही किंग मागे नेत राहिलात तरी काही उपयोग होत नाही आणि ही ड्रॉ होते. तसंच आपण बघूयात की एका घोड्याने विन होतो का? नाही, एक घोडा सुद्धा जिंकू शकत नाही, त्यामुळे ही सुद्धा Theoretical draw असते, म्हणजे सैद्धांतिक मूल्यांवर ही ड्रॉ मानली जाते, बरोबरीत सुटतो डाव. नाईटनी समजा चेक दिला, कुठे घोडा ब्लॅकला अडवून चेक करू शकत नाही. तुम्ही बघा कॉम्प्युटर ऑलरेडी तुम्हाला अर्धा अर्धा गुण दाखवतोय, ही ड्रॉ झालेली असते. एका घोड्याने विन होत नाही, पण एका उंटाने विन होत नाही, दोन उंटांनी विन होतो का? हो. उंट आणि घोड्याने विन होतं का? हो. दोन घोड्यांनी विन होऊ शकत नाही. नुसते दोन घोडे जर का राहिले असतील तर विन होऊ शकत नाही, कारण जेव्हा घोडा चेक देतो आणि अपोनंटचा किंग, म्हणजे ही अगदीच स्पेशल सर्कमस्टान्स आणली आहे की दोन्ही घोडे मिळून जेव्हा प्रतिस्पर्ध्याच्या राजाला कोपऱ्यात नेतात आणि चेक देतात तरीही चेकमेट करता येत नाही, कारण हा घोडा ह्याची गरज होती हा स्क्वेअर कंट्रोल करण्यासाठी. पण हा स्क्वेअर कंट्रोल केल्यानंतर आता जर का हा घोडा हलवला आणि असा विचार केला की अरे आता इकडे नेऊन चेकमेट करू, तर हे बघायला मिळतं की काळ्याच्या राजाला जायला जागाच नाहीये आणि त्याला चेकही नाहीये, म्हणजे झाली स्टेलमेट. त्यामुळे दोन घोड्यांनी विजय मिळवता येत नाही. हीच जर का अशी परिस्थिती असती की एक उंट या घोड्याच्या ऐवजी किंवा या घोड्याच्या ऐवजी समजा एक उंट असता की ज्यांनी हा डायगोनल कंट्रोल केला असता, तर हा उंट हा डायगोनल कंट्रोल केल्यानंतर एकाच मूवमध्ये बिशप इकडे येऊन चेक देऊन मेट करू शकला असता, कारण घोड्यानेही हा स्क्वेअर कंट्रोल केलेला आहे म्हणून. त्यामुळे उंट घोड्यांनी चेकमेट होते, दोन उंटांनी चेकमेट होते, पण दोन घोड्यांनी चेकमेट होऊ शकत नाही. ही Theoretical draw असते. आता पुढचा प्रश्न की एका प्याद्याने विजय होतो का? प्याद्याने विजय होऊ शकतो जर का त्याचं प्रमोशन होऊ शकणार असेल, तो आठव्या घरात जाऊन त्याचा वजीर होऊ शकणार असेल किंवा हत्ती होऊ शकणार असेल तर. म्हणजे या पोझिशनमध्ये प्यादा जर का पुढे सुरू पुढे चालायला लागलं आणि राजा, प्रतिस्पर्ध्याचा राजा त्याला पकडू शकत नसेल आणि ते आठव्या घरात जाऊन त्याचा वजीर होणार असेल तर ते पांढऱ्याला विजय मिळवून देतं. पण समजा प्रतिस्पर्ध्याचा राजा हा प्याद्याच्या अगदी समोर असेल आणि त्याला हलवणं शक्य नसेल तर ही विन होऊ शकत नाही. हा डाव बरोबरीच सुटतो. पांढरा समजा किंग E5 खेळला, त्यांनी प्यादं पुढे ढकललं, बघा काळ्याचा राजा बघा बरोबर प्याद्याच्या समोर ठेवला जातोय आणि बरोबर वेळेला तो राजा राजाच्या समोर आणला जातो. जेव्हा प्याद्याने चेक दिलं तेव्हा राजा प्याद्याच्या समोर. आता जर का राजा दुसरीकडे कुठे हलला तर काळा प्यादा मारून टाकेल, पण राजा जर का D6ला हलला तर बघा ड्रॉ येते, कारण ब्लॅकला किंगला हलायलाच जागा नाही आणि त्याला चेकही नाही. दोन्ही प्यादे हे दोन्ही स्क्वेअर कंट्रोल करतो, राजा हे दोन्ही स्क्वेअर कंट्रोल करतो, हलायला जागा नाही आहे, स्टेलमेट झालेली आहे आणि ड्रॉ आहे. आता पुढची कन्सेप्ट आहे Perpetual Check आणि Threefold repitition. म्हणजे Threefold repitition म्हणजे काय, तर तीनदा तीच पोझिशन पटावर येणं, आणि Perpetual Check म्हणजे कंटिन्युअस चेक देत राहणं. या दोन्ही कन्सेप्ट एका वेळेला पण होऊ शकतात. उदाहरण बघा, आता काळ्याचा प्रयत्न असा आहे की क्वीन B2 check देऊन तो मात करणार आहे, चेकमेट करणार आहे, पण पांढरा देतो क्वीन E8 check, म्हणजे क्वीन इकडे जाऊन चेक दिला. आता राजाला एकच जागा उरली, ती म्हणजे H7. तो इकडे आला की क्वीन H5ला येते आणि चेक दिला जातो. पुन्हा राजा मागे गेला, पुन्हा क्वीन E8ला जाते, चेक दिला जातो, पुन्हा चेक चेक आणि राजा चेकपासून पळू शकत नाही. हे जेव्हा पोझिशन ही जेव्हा तीनदा रिपीट होते ही पोझिशन, आता ही चेकमध्ये होते म्हणून याला Perpetual Check म्हणतात. पण काही वेळेला समजा प्रतिस्पर्धी म्हणजे एक उदाहरण म्हणूनच घेऊयात आपण की काही वेळेला जर का असे काही मूव्ह खेळल्या गेल्या की ज्याच्यामध्ये पुन्हा पोझिशन रिपीट होते. आता काळ्याकडे मेट होण्याचा चान्स ही गोष्ट आपण बाजूला ठेवूयात आणि समजा त्याच मूव्ह खेळल्या गेल्या सारख्या सारख्या आणि ती पोझिशन तीनदा आली तर ही Theoretical draw, ही थ्रीफोल्ड रेपिटेशननी ड्रॉ होते. ह्याला पूर्वी काही वेळेला फोटोग्राफिक ड्रॉ म्हणायचे. का? तर समजा त्या पोझिशनचा ही मूव्ह खेळल्यानंतरची जी पोझिशन आहे आणि 1 1 2 2 फोटो काढला कोणीतरी तर ते तीनदा तोच फोटो काढला. पण लक्षात ठेवा, थ्रीफोल्ड रेपिटेशनमध्ये त्याच खेळाडूची खेळी असली पाहिजे. म्हणजे या पोझिशनमध्ये ही पोझिशन तीनदा येते तेव्हा काळ्याचीच खेळी असली पाहिजे. एकदा जर का पांढऱ्याची खेळी असताना ही पोझिशन आली काही प्रकारे तर ती थ्रीफोल्ड रेपिटेशनमध्ये बरोबरी मानली जात नाही, पुन्हा एकदा ती पोझिशन काळ्याची खेळी असताना यावी लागते. हा रूल झाला आपला थ्रीफोल्ड रेपिटेशन आणि Perpetual Check दोन्ही समजून घेतला. आता आपण समजून घेऊया Double attack म्हणजे दुहेरी हल्ला. इथे पांढऱ्याला खेळायचं असेल तर एक खूप छान खेळी आहे, ती म्हणजे हत्तीने उंट मारणं. जेव्हा काळा हत्तीने त्याचा हत्ती मारतो तेव्हा उंटाने पॉन मारून चेक, आणि या पोझिशनमध्ये Double attack मिळालेला आहे. राजाला चेक आहे आणि उंट हत्तीवरही हल्ला करत आहे. या डबल अटॅकमध्ये त्याला हत्ती मारता येतो आणि त्याला मटेरियल जिंकण्याचा, त्याला काहीतरी मिळवण्याचा, मोहरे मिळवण्याचा फायदा होतो आणि तो जिंकू शकतो. पुढे तो राजा, उंट आणि प्यादा वापरून प्याद्याचं प्रमोशन करेल, प्यादाचा वजीर करेल आणि जिंकेल. तर हे आहे Double attack. Double attack हे घोड्यानी पण करता येतं. उदाहरण म्हणजे इथे पांढरा उंट मारू शकतो आणि वजीर मारल्यानंतर घोड्याचा चेक, या चेकमध्ये राजावर चेक आहे आणि उंटा वजीरावरही हल्ला आहे, त्यामुळे वजीर खाता येतो. Double attack राजानेही करता येतो, प्याद्यानेही करता येतो. एक उदाहरण म्हणून बघूयात आपण. एंडगेममध्ये राजा पुढे आलेला आहे आणि या पोझिशनमध्ये राजा पुढे येऊन हत्तीवरही हल्ला करतो आणि उंटावर, आणि त्यांना एकमेकांना सपोर्ट करण्याची संधी नाही आहे, त्यामुळे राजा डबल अटॅकमध्ये एक पीस मिळवतो. Double attack नंतर पुढची कन्सेप्ट आपण घेऊया Pin. Pin म्हणजे काय, तर आपण एका पीसवर हल्ला केला तर तो पीस सहजपणे एकतर हलू शकत नाही, कारण त्याच्या मागे आणखीन मोठा पीस असतो, आणखीन व्हॅल्युएबल पीस असतो, आणखीन मूल्याचा पीस असतो. म्हणजे आता हे Pin कधी कधी होऊ शकतो, हे मागे राजा आहे आणि पुढे वजीर आहे. हत्तीने वजीरावर हल्ला केला, वजीर हलूच शकत नाही, इथनं इल्लीगल आहे, कारण मागे राजाला चेक बसेल. पण हे कधी कधी कसं असू शकतं की इथे घोडा असू शकतो वजीराच्या जागी आणि वजीर राजाच्या जागी, जेणेकरून घोड्यावर हल्ला केला हत्तीने आणि प्याद्याने तर घोडा हलला तर मागे वजीर मरेल. म्हणजे लीगली घोडा हलू शकेल, पण मागे वजीर असल्यामुळे, जास्ती मूल्याचा पीस असल्यामुळे तो मरू शकेल, म्हणून घोडा Pin झाला असता. आता हे उदाहरण म्हणून घेतोय. इथे काळ्याचा वजीर Pin आहे, इथे काळ्याचा वजीर Pin झालेला आहे, तो हलू शकत नाही आहे. ही कन्सेप्ट आहे पिनची, त्यामुळे वजीर पांढरा मिळवणार आणि तो जिंकणार. पुढची कन्सेप्ट बघूया स्क्युअरची. आता स्क्युअरमध्ये पिनच्या थोडंसं उलटं असतं, म्हणजे पुढे असलेला पीस, पुढे असलेला मोहरा हा जास्ती मूल्याचा असतो, हा जास्ती मूल्यवान असतो. जसं की आता बघूयात आपण, किंग जास्ती इम्पॉर्टंट आणि व्हॅल्युएबल पीस आहे. स्क्युअरमध्ये एकाच लाईनीत किंग आणि रूक आहेत. आपण पिनमध्ये पाहिलं की एकाच लाईनीत क्वीन आणि किंग होते, पण क्वीनच्या पेक्षा किंग जास्ती व्हॅल्युएबल आहे, तो जास्ती व्हॅल्युएबल असलेला किंग मागे होता. आता व्हॅल्युएबल असलेला पीस पुढे आहे आणि आता रुकनी चेक दिल्यानंतर राजाला हलणे भाग आहे आणि पांढरा रूक मारून टाकतो. सो हा झाला Skewer, की एका लाईनीत दोन पीस असणे, पुढच्या मोठ्या पीसवर हल्ला केल्यानंतर त्याला हलावं लागतं आणि मागचा पीस मरतो, छोटा पीस. सो हा झाला Skewer.
Skewer नंतर बघूया Decoy सॅक्रिफाईस. आता Decoy सॅक्रिफाईस म्हणजे प्रतिस्पर्ध्याचा कुठला तरी पीस एका कुठल्या तरी पर्टिक्युलर स्क्वेअरवर आपल्याला खेचून आणायचा आहे, त्यासाठी दिलेला बळी, त्यासाठी दिलेला सॅक्रिफाईस म्हणजे Skewer सॅक्रिफाईस. आता या पोझिशनमध्ये पांढऱ्याला काळ्याचा राजा या स्क्वेअरवर खेचून आणायचा आहे, तर तो देतो वजिराचा बळी. किंगनी क्वीन मारली की बिशप H6 check, आणि जेव्हा किंग हलतोय G8ला तेव्हा रुक E8, हत्ती आला E8ला आणि चेकमेट झालेली आहे, कारण राजाला हलायला जागा नाही आहे. हा आहे Decoy सॅक्रिफाईस. आता Deflection पुढची कन्सेप्ट आहे. Deflection म्हणजे प्रतिस्पर्ध्याचा कुठला तरी पीस हा कुठली तरी महत्त्वाचं काम करत असेल, नाहीतर आपला वजीर इकडे येऊन चेक दिला असता आणि मग पुढे जाऊन चेकमेट केली असती. तर ह्या महत्त्वाचं काम करणाऱ्या पीसला आपल्याला जरा बाजूला ढकलायचं आहे, त्याला डिफ्लेक्ट करायचं आहे, त्याला बाजूला दुसरीकडे कुठेही खेचून घ्यायचं आहे, त्याला ढकलून द्यायचं आहे. तर ती कन्सेप्ट म्हणजे Deflection. तर रुक C8, पांढरा हत्तीने वजिराला अटॅक करतो, सॅक्रिफाईस करतो स्वतःला आणि त्याला डिफ्लेक्ट करतो. ह्याचा अर्थ आहे की वजीर फक्त इथनं डिफ्लेक्ट करायचा, या फंक्शनवरनं डिफ्लेक्ट करायचा, तो काही या पर्टिक्युलर स्क्वेअरवर आपल्याला खेचायचा आहे असं काही नाही. तो जरी इथे खेचता आला असता, A8 स्क्वेअरला खेचता आला असता तरी आपल्याला चाललं असतं. त्यामुळे ही Deflection कन्सेप्ट आहे. वजिराने जेव्हा हत्ती मारला जातो, क्वीन चेक आणि क्वीन H7ला जाऊन प्याद्याच्या सपोर्टमध्ये चेक देऊन चेकमेट करते. ही कन्सेप्ट आहे डिफ्लेक्शनची. Deflection नंतर आपण बघतोय Back rank weakness. आता जेव्हा कुठलाही खेळाडू कॅसलिंग करतो, त्याला वाटतं त्याचा राजा आता सुरक्षित जागेत गेलेला आहे, पण पुढे खेळताना समजा राजासमोरची तिन्ही प्यादी जर का हललेली नसतील तर एक बॅकरँकचा त्याचा वीकनेस असण्याची एक कन्सेप्ट असते. तर हे हत्ती सध्या इतका वेळ कव्हर करत होते बॅकरँक, पण पांढऱ्याने बरोबर त्याचे 3 पीस जोडलेले आहेत एका रांगेत, त्यामुळे तो बळी देतो वजिराचा चेक. राजाने वजीर मारला की तो हत्ती मारतो, पुन्हा हत्ती मारला की हत्ती मारून चेक आणि चेकमेट. प्रॉब्लेम काय झाला, 3 प्यादी राजाला अडवून धरतात आणि त्याच्यावर चेकमेट होते. ही कन्सेप्ट आहे बॅक रँक वीकनेसची. पुढची कन्सेप्ट आपण बघूयात, ही डिस्कवर्ड अटॅकची आहे. आता डिस्कवर्ड अटॅकमध्ये काय असतं की एका पीसचा दुसऱ्या पीसवर अटॅक झाला असता, पण मध्ये कुठला तरी त्याचाच पीस असतो, तर तो पीस जेव्हा दुसऱ्या कुठल्या तरी डेंजरस कामासाठी हलतो, जसं की इथे दुसऱ्या कुठल्या तरी थ्रेटसाठी, दुसऱ्या कुठल्या तरी हल्ल्यासाठी तो पीस जेव्हा हलवला जातो, इथे बघूयात बिशपनी चेक दिला जातो, तो पीस हलला आणि वजिराचा वजिरावर अटॅक झाला. चेक वाचवता वाचवता जेव्हा काळा राजा हलवतो तेव्हा त्याचा वजीर मारला जातो. तर ह्याला म्हणतात डिस्कवर्ड अटॅक. जेव्हा बिशप हलवून, उंट हलवून जेव्हा वजिरावर अटॅक होतो, उंटाने चेक दिला जातो, तेव्हा त्याला डिस्कवर्ड अटॅक म्हणतात. आता डिस्कवर्ड चेक म्हणजे काय? डिस्कवर्ड चेक म्हणजे आपला पीस जेव्हा कुठल्या तरी एका चेकच्याच मध्ये असतो. समजा आता हत्तीने चेक दिला असता राजाला, पण मध्ये हा पीस आहे, तर हा पीस जेव्हा आपण हलवतो तेव्हा डिस्कवर्ड चेक होतो. मग हा पीस हलवताना आपण शक्यतो बघू शकतो की दुसरा कुठला, म्हणजे काय, एका दगडात दोन पक्षी मारता येतात का? हा पीस हलवून आपल्याला दुसरीकडे कुठेतरी अटॅक करता आला तर राजाला चेक बसेल, राजाला हलणं भाग पडेल आणि त्या उंटाने आपल्याला दुसरं काहीतरी मारता येईल. तर योगायोग म्हणजे इथे एक वजीर आहे H7वर, पण कधी कधी हा वजीर H8वर असता, कधी कधी डिस्कवर्ड चेकमध्ये काही मटेरियल मिळतंच असं काही नाही, या पोझिशनमध्ये मिळतंय. बिशप चेक, राजाला चेक बसला, राजाला हलणं भाग आहे आणि पांढऱ्याला काळाचा वजीर खाता आला आणि तो जिंकतोय. ही कन्सेप्ट आहे डिस्कवर्ड चेकची. पुढची कन्सेप्ट आपण घेऊयात ती म्हणजे डबल चेकची. आता डिस्कवर्ड चेक देताना काय असतं की समजा आपण हा घोडा आता काढला इथे C5ला, तर डिस्कवर्ड चेक होतोय कारण वजिराने राजाला चेक असता पण घोडामध्ये, पण हा जो पीस डिस्कवर्ड चेक देणार आहे वजीर, त्याच वजिरावर प्याद्याचाही हल्ला आहे. तर ही चुकीची मूव्ह ठरेल जर का नाईट C5 खेळलं तर प्याद्याने वजीर मारून टाकेल. त्यामुळे पांढऱ्याकडे एक दुसरी कन्सेप्ट आहे ज्याच्याने त्याला जिंकता येईल, ती म्हणजे डबल चेक देणं. म्हणजे हा घोडा हलवून तो डिस्कवर्ड चेक देणार आहे, पण या घोड्याचाही दुसरा हेतू म्हणजे तो डबल चेक होतो. आता घोड्यानेही चेक आहे आणि वजिरानेही चेक आहे, त्यामुळे ना काळ्याला ना घोडा मारता येतो ना वजीर मारता येतो. डबल चेक असताना लक्षात ठेवा राजाच हलवायला लागतो, कारण दोन पीसनी चेक असताना तुम्ही एका वेळेला दोन पीस मारू शकत नाही, राजा हलवायलाच लागतो. पण इथे काळ्याचा प्रॉब्लेम काय झालाय की राजांना D8ला जाऊ शकतो, वजिराने अडकवलंय, राजांना F8ला जाऊ शकतो, म्हणजे इथे बघा राजांना D8ला जाऊ शकतो ना F8ला जाऊ शकतो ना F7ला जाऊ शकतो, आणि D7 हा स्क्वेअर तर घोड्यानेच कंट्रोल्ड आहे, त्यामुळे डबल चेक आणि चेकमेट झालेली आहे. शेवटची कन्सेप्ट आता आपण शिकून घेऊयात ती म्हणजे Zugzwang. Zugzwang ही खूपच अवघड कन्सेप्ट आहे, थोडी ॲडव्हान्स कन्सेप्ट आहे, पण काय हरकत आहे, आपण शिकून घेऊ. Zugzwang म्हणजे काय, तर एक अशी परिस्थिती आहे की बुद्धिबळात मुळात पास देता येत नाही, काहीतरी मूव खेळायला लागते. तर Zugzwang अशी कन्सेप्ट आहे की तुम्ही काही मूव खेळलात तरी ती तुम्हाला काहीतरी नुकसान करून देणार आहे, म्हणजे Zugzwang. तर आता पांढरा काय इथे बघतो की काळ्याचा बिशप Pin आहे, म्हणजे तो बिशप हलवू शकत नाही कारण राजाला चेक बसेल. म्हणजे त्याला पर्याय कुठले उरले, त्याला एकच पर्याय उरला की तो आता किंग हलवणार आहे, म्हणजे किंग F8ला खेळणार आहे. तर पांढरा हुशारीने काय मूव करतो, हत्ती इकडे C8ला खेळतो आणि नुसती एक वेटिंग मूव ज्याला म्हणतात, वाट बघण्याची मूव करतो, कारण प्रतिस्पर्धेला पास म्हणता येत नाही.
त्याला वेटिंग मूव नाही आहे कारण उंटा हलवताच येत नाही, त्यामुळे प्रतिस्पर्ध्यावर ही Zugzwang झालेली आहे. आता त्याने तो काही खेळणार, मुळात ह्या पोझिशनमध्ये एकच खेळी पॉसिबल आहे ब्लॅकला, पण अशा अनेक पोझिशन्स असतात जिथे 2-3 खेळ्या खेळणं शक्य असेल पण त्या 2-3 मधले कुठलीही मूव खेळलं तरी काहीतरी नुकसान होतं. ती कन्सेप्ट म्हणजे आता king F8, rook takes bishop आणि व्हाईट जिंकला, ही कन्सेप्ट म्हणजे Zugzwang. तर अशा अनेक कन्सेप्ट्स आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. वेगवेगळ्या टर्म्स आहेत. तुम्हाला म्हणजे कधी बुद्धिबळाचा डाव बघताना किंवा कॉमेंट्री बघताना या कन्सेप्टचा उपयोग होईल याची मी खात्री देऊ शकतो. या कन्सेप्ट्समध्ये तुम्हाला नवीन काही शिकायला मिळालं असेल, काही आवडलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद. Thank you.